shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी कर्मचारी युनियनच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. पाचव्या दिवशी सर्व कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केल्यामुळे शहरात सर्वत्र कचऱ्याचे ढीग पडून होते. राज्य सरकारने येत्या 2 दिवसात सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी न लागल्यास सोमवारपासून मनपा कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचा इशारा यावेळी दिला. मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लागावा यासाठी सफाई कर्मचाऱ्यांनी स्वतःहून कामबंद आंदोलन केले. मात्र आम्ही त्यांना कामावर जाण्यास सांगितले असून सोमवारपर्यंत हा प्रश्न मार्गी न लागल्यास मनपाचे सर्व कर्मचारी बेमुदत संपावर जाणार आहे. आमदार संग्राम जगताप आणि भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी राज्य सरकारकडे कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरवठा केला आहे. येत्या सोमवारपासून महापालिका कर्मचारी पाणीपुरवठा, आरोग्य विभाग, दवाखाने, स्वच्छता, स्ट्रीट लाईट बंद ठेवणार असल्याची माहिती युनियनचे सचिव आनंद वायकर यांनी दिली. संत सेना महाराजांनी लिहिलेल्या अभंगाच्या माध्यमातून धार्मिकतेची गोडी पसरली आहे. त्यांचे अभंग मोठ्या आवडीने गायले जात आहे. संत सेना महाराजांनी समतेची शिकवण समाजाला मिळावी यासाठी भारतभर फिरत आध्यात्मिकतेचा वारसा पुढे नेण्यासाठी काम केले आहे. त्यांचे विचार आजही दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरत आहे, असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले. सकल नाभिक समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी सेना महाराजांची पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त शहरातून विविध कार्यक्रम झाले. शहरातील पानसरे गल्ली नगरकर नाभिक पंचाचा वाडा येथे श्री संत सेना महाराजांच्या मूर्तीस सकाळी अभिषेक करण्यात आला. महापूजा झाल्यानंतर रथातून श्री संत सेना महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी आमदार जगताप बोलत होते. खुन्नसाने पहिल्याच्या राजकारणावरून आणि जुन्या राजकीय वादातून स्टेशन रस्त्यावरील सक्कर चौकात दोन राजकीय गटात तुफान राडा झाला. दोन्ही गटात बाचाबाची आणि झटापट झाली. ही घटना दुपारी घडली. दोन्ही गटांपैकी कोणीही फिर्याद दिली नाही. अखेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीचा शोध सुरू करण्यात आला आहे. दोन्ही गटाचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याने बाचाबाची व झटापट झाली. दुचाकी रस्त्यावर आडव्या लावल्याने परिसरात मोठी गर्दी झाली होती. या घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, उपनिरीक्षक महेश शिंदे पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेचे गांभीर्य ओळखून सायंकाळी उशिरापर्यंत चौकात बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
गणपतीचे दिवस जवळ येत असून कल्याण रोड शिवाजीनगर परिसरामध्ये गणपतीचे मोठमोठे कारखाने या ठिकाणी असून राज्यभरातील नागरिक मित्रमंडळ गणपती खरेदीसाठी येत असतात. तसेच नेप्ती नाका बारवेमध्ये शहरातील मानाच्या गणपतीपासून ते घरगुती गणपतीपर्यंतचे विसर्जनाचे काम मोठे भक्तिभावाने नागरिक करत असतात. यासाठी तातडीने रस्त्याचे काम मार्गी लागणे गरजेचे होते, म्हणून प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली आहे. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाली होती. आता लवकरच सीना नदीवरील पुलाचे व रस्त्याचे काम मार्गी लागणार असल्याचे प्रतिपादन आमदार जगताप यांनी केले. कल्याण रोड सीना नदीवरील पुलाचे काम मार्गी लागावे यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरवठा केला असून सुमारे 27 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. प्रत्यक्ष पुलाच्या कामाला देखील सुरुवात झाली आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर कल्याण रोड परिसराला सुशोभीकरणाचे स्वरूप प्राप्त होईल असे मत आमदार जगताप यांनी व्यक्त केले. एटीएमची आदलाबदल करून 50,000 रुपयांना फसवण्यात आले. शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मुख्य शाखेतील एटीएममध्ये ही घटना घडली. वैशाली अशोक सावंत असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव आहे. सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तरुणाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.